नमस्कार मित्रांनो, Tharla tr mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता प्रतिमा आत्यांमध्ये आपल्या आईचं अस्तित्व शोधणारी सायली आता प्रतिमा आत्यांमध्ये नक्की कोणकोणते बदल घडवून आणणार आणि सायलीचं पहिलं पाऊल काय असणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की सायली ही प्रतिमा आत्यांची खूप अगदी छान पद्धतीने काळजी घेत असते. आता सायलीला प्रतिमा आत्यांच्या स्पर्शामध्ये आपलेपणाचा भास होत असतो. तिला वाटत असतं की माझं आणि प्रतिमा आत्यांचं काहीतरी नातं आहे, काहीतरी बंध आहेत आणि म्हणूनच मला प्रतिमा आत्यांबद्दल खूप काळजी वाटत असते. सायली ही मनाशीच म्हणते की जेव्हा जेव्हा मी प्रतिमा आत्यांना पाहते तेव्हा तेव्हा मला त्यांच्यामध्ये माझ्या आईचा भास होत असतो. आता सायलीला प्रतिमा आत्यांमध्येच तिच्या आईचं अस्तित्व जाणवत असतं. आता सायली ही विचार करत म्हणते, जर समजा माझी आई असती तर मी माझ्या आईला कसं ठेवलं असतं? माझ्या आईला मी अशा अवस्थेमध्ये पाहू शकले असते का? नाही. मग माझी आई जर माझ्याजवळ नसेल तर माझ्या आईच्या रूपाने प्रतिमा आत्या तर माझ्याच जवळ आहेत. मग माझ्या प्रतिमा आत्यांमध्येच मी माझ्या आईचं तर अस्तित्व शोधूच शकते ना? आता सायली ही प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या, मी तुमच्यासाठी साडी आणली आहे. तर प्रतिमा आत्या सायलीला साडी नेसण्यासाठी नकार देत असतात. तर सायली ही प्रतिमा आत्यांची समजूत काढत म्हणते, मला माहीत आहे प्रतिमा आत्या, गेली 21 वर्ष तुम्ही साडीही नेसली नसाल किंवा तुमच्यामध्ये कोणते बदलही घडवून आणले नसतील, परंतु आता तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही साडी नेसा. परंतु प्रतिमा आत्या साडी नेसण्यासाठी नकार देत असतात. तर आता सायली म्हणू लागते, प्रतिमा आत्या, तुमचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे ना? मग माझ्यासाठी प्लीज, फक्त माझ्यासाठी ही साडी नेसाल का? आता सायलीचा तो हट्ट पाहून प्रतिमा आत्या साडी नेसण्यासाठी तयार होतात. आता सायली खूप खुश होते. तर आता प्रतिमा आत्या साडी नेसण्यासाठी घेतात, परंतु प्रतिमा आत्यांना साडी नेसायला जमत नसते. सायली विचारते, काय झालं प्रतिमा आत्या, मी तुम्हाला मदत करू का? परंतु प्रतिमा आत्या नकार देत असतात. सायली म्हणू लागते, मी तुमच्या मुलीसारखीच आहे ना, मग तुम्ही एवढ्या अवघडल्यासारखं का वागत आहात माझ्यासारखं? माझ्यासोबत तुम्ही बिंदास बोला, माझ्यासोबत बिंदास वागा आणि अजिबात काळजी करू नका, मी तुमच्या मुलीसारखीच आहे. आता सायलीचा हा मुलगी शब्द प्रतिमा आत्यांना अगदी स्पर्श करून जातो. प्रतिमा आत्याही सायलीमध्ये आपल्या मुलीचं अस्तित्व शोधत असतात. सायलीबद्दलही प्रतिमा आत्यांना खूप जवळीक वाटत असते. तर सायली ही प्रतिमा आत्यांना साडी नेसवते आणि त्यानंतर दागिने घालत म्हणते, प्रतिमा आत्या बघा किती छान दिसताय तुम्ही. परंतु प्रतिमा आत्या दागिने घालण्यासाठी नकार देत असतात. सायली ही प्रतिमा आत्यांची समजूत काढत म्हणते, प्रतिमा आत्या, या दागिन्यांवर, या घरावर आणि या प्रत्येक गोष्टीवर फक्त तुमचा अधिकार आहे प्रतिमा आत्या, त्यामुळे तुम्ही प्लीज घाबरून जाऊ नका, हे सगळं काही तुमचंच आहे प्रतिमा आत्या. सायलीने प्रतिमा आत्यांना त्यांचे असलेले जुने दागिने तर त्यानंतर त्यांचीच साडी प्रतिमा आत्यांना नेसवलेली असते. आता प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवावा यासाठी सायलीने केलेला एक छोटासा प्रयत्न असतो. सायलीने टाकलेलं हे पहिलं पाऊल असतं. आता सायली ही प्रतिमा आत्यांची दृष्ट काढत म्हणते, प्रतिमा आत्या खरंच तुम्ही छान दिसत आहात आणि म्हणूनच मला वाटते की तुम्हाला कोणाचीही दृष्ट लागायला नको. असं म्हणत सायली ही काजळाचा टिक्का प्रतिमा आत्यांच्या कानामागे लावते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुम्हाला कोणाचीच दृष्ट लागणार नाही.
आजपर्यंत कविता नावाने ओळख असलेल्या प्रतिमा आत्यांना सायलीने पुन्हा एकदा प्रतिमा किल्लेदार या रूपामध्ये तयार केलेलं असतं. आता एवढ्यातच सायलीला कल्पनाताई आवाज देतात आणि म्हणू लागतात, सायली अगं कुठे आहेस तू? प्रतिमाला नाश्ता करण्यासाठी घेऊन ये. आता इथे सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. सर्वजण प्रतिमा आत्यांची वाट पाहत असतात. तर पूर्णाजी म्हणू लागतात, सायलीला एवढा वेळ का लागत आहे? काय झालंय? प्रतिमा येत नाहीये का नाश्ता करायला? तेवढ्यातच सायली तिथे येते आणि पूर्णाजींना आवाज देत म्हणते, पूर्णाजी. तर पूर्णाजी पाहतात तर पूर्णाजींचा त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नसतो. 21 वर्षानंतर पूर्णाजींना त्यांची मुलगी परत भेटलेली असते. आता प्रतिमा आत्यांना त्या रूपामध्ये पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सर्वजण धक्क्यानेच प्रतिमा आत्यांकडे पाहू लागतात. तर सर्वजण खूप खुश असतात. रविराज सर तर प्रतिमा आत्यांकडे पाहत असतात, त्यांची नजरही हटत नाही. सर्वांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात आणि सर्वांनाच प्रतिमा आत्यांचे जुने दिवस आठवू लागतात. जेव्हा प्रतिमा आत्या 21 वर्षापूर्वी ज्याप्रमाणे तयार व्हायच्या, ज्याप्रमाणे दिसत असायच्या, त्याचप्रमाणे सायलीने प्रतिमा आत्यांना तयार केलेलं असतं. आता प्रतिमा आत्या सर्वांसमोर येतात, परंतु घाबरत असतात. तर पूर्णाजी म्हणू लागतात, प्रतिमा अगं घाबरू नकोस, आम्ही सर्वजण तुझीच माणसं आहोत आणि तू अजिबात घाबरायचं नाही. या घरात मन मोकळेपणाने राहायचं, कारण हे घर तुझंच आहे आणि ही माणसंही तुझीच आहेत. तर त्यानंतर प्रतिमा आत्या रविराज सरांकडे पाहतात तर रविराज सरांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू असतात, परंतु प्रतिमा आत्या घाबरून गेलेल्या असतात. त्या सायलीचा हात पकडूनच उभ्या असतात. तर सायली म्हणते, प्रतिमा आत्या मी तुम्हाला सांगितलं आहे ना, अहो तुम्हाला ही माणसं एवढं प्रेम लावणार आहेत की त्यासाठी तुमच्या मनाची तयारी तुम्हाला करावी लागेल. प्रतिमा आत्या तुम्हीच बघा, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत. गेल्या कित्येक वर्ष तुमच्या वाटेकडे अगदी डोळे लावून टिपून राहिलेली ही माणसं आज तुम्हाला प्रत्यक्षात पाहून त्यांचा आनंद गगनातही मावत नाहीये. मला माहीत आहे प्रतिमा आत्या, तुम्हाला यातला काहीच आठवत नाही, पण एक ना एक दिवस तुम्हाला सगळं आठवेल आणि तुमची ही माणसंही तुम्हाला आठवतील. आता त्यानंतर सायली ही प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही नाश्ता करण्यासाठी बसा. आता प्रतिमा आत्या नाश्ता करण्यासाठी बसतात. सर्वजण अगदी प्रेमानेच प्रतिमा आत्यांकडे पाहत असतात. 21 वर्षानंतर प्रतिमा आत्या आपल्या माणसांसोबत नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि त्यामुळेच पूर्णाजी खूप खुश असतात. पूर्णाजी अगदी प्रेमानेच प्रतिमा आत्यांकडे पाहत असतात, परंतु इकडे प्रियाचं मात्र जळफळाट होत असतो, कारण प्रतिमा आत्या पुन्हा एकदा त्यांच्या मूळ रूपात आलेल्या असतात हे पाहून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला घाम फुटलेला असतो. प्रिया ही मनाशीच विचार करत म्हणू लागते, आता हे नवीन काय चालू आहे आणि माझ्या आयुष्यात नक्की काय वाढून ठेवलं आहे की एक प्रॉब्लेम संपला की दुसरा प्रॉब्लेम हजरच असतो. मी कितीही गुंता सोडवण्याचा प्रयत्न केला तरी हा गुंता वाढतच जात आहे आणि हा नागराज आता तर कुठे गायबच आहे, म्हणजे ह्याला तर काही फरकच पडत नाहीये. ह्यानेच मला इथे आणलं आहे आणि आता ह्या सगळ्याला सामोरं मलाच जायचं आहे. प्रतिमा आत्या नाश्ता करण्यासाठी बसतात आणि स्वतःच्या हातानेच नाश्ता करत असतात. कित्येक वर्षानंतर प्रतिमा आत्या सर्वांसोबत नाश्ता करण्यासाठी बसलेल्या असतात. 21 वर्षापूर्वीच्या प्रतिमा आत्या सर्वांना आठवू लागतात. सर्वांसोबत प्रतिमा आत्या नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात हे पाहूनच सर्वांना खूप आनंद झालेला असतो. आता पूर्णाजींच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. पूर्णाजींना 21 वर्षानंतर त्यांची प्रतिमा पुन्हा एकदा भेटल्याचा खूप आनंद झालेला असतो. आता पूर्णाजी सायलीचे आभार मानत म्हणतात, सायली अगं तुझे आभार मी कसे मानू माझं मलाच कळत नाही.
अगं तुझे उपकार मी कधीही फेडू शकत नाही. खरंच सायली, देवाची इच्छा होती की तू या घरची सून व्हावीस आणि म्हणूनच देवाने तुला या घरात सून म्हणून पाठवलं आहे. खरंच मी तुझे आभार कसे मानू सायली? तर सायली म्हणते, पूर्णाजी माझे आभार मानू नका. तर पूर्णाजी म्हणतात, अगं तुझ्यासारखी मुलगी एखाद्या घरात सून म्हणून येणं हे त्या घराचं भाग्य आणि आमचं भाग्य थोर होतं आणि म्हणूनच तुझ्यासारखी मुलगी आमच्या घराला सून म्हणून मिळाली आहे. अगं तुझ्यामुळेच आज माझी प्रतिमा मला मिळाली आहे आणि आज माझा पूर्ण विश्वास आहे की माझ्या प्रतिमाचं अस्तित्व तू पुन्हा एकदा निर्माण करणार आहेस. तर सायली ही पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी मी तुम्हाला वचन दिलं आहे ना की प्रतिमा आत्यांना मी काही कमी पडू देणार नाही आणि आता फक्त ही सुरुवात आहे. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तिला घाम फुटतो आणि प्रिया विचार करत म्हणते, म्हणजे जसजसं प्रतिमाचं अस्तित्व या घरामध्ये निर्माण होईल तसतसं माझं अस्तित्व या घरातून संपून जाईल. एक ना एक दिवस प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवेल आणि तिला कळेल की मी तिची मुलगी नाही आहे, तिची खरी मुलगी सायली आहे. आता या विचारानेच प्रिया घाबरून गेलेली असते. आता प्रतिमा त्या सर्वांसोबत नाश्ता करून झाल्यानंतर हॉलमध्ये बसतात. आता सर्वांच्या गप्पा चालू असतात. तर आता पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा तुला बरं वाटतंय ना, तू घाबरू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. आता प्रतिमा त्या सायलीचा हात पकडतात. तर आता पूर्णाजी म्हणू लागतात, मला माहीत आहे की हे सगळं काही सायलीमुळे होत आहे आणि सायली तुझ्यासोबत आहे आणि म्हणूनच तुला शांत वाटत आहे. तर आता प्रतिमा त्या होकार देतात. तर पूर्णाजी म्हणतात, मग घाबरू नको, ज्याप्रमाणे सायली तुझ्यासोबत आहे त्याचप्रमाणे आम्हीही तुझ्यासोबतच आहोत. आता सर्वजण प्रतिमा आत्यांना शांत करतात, त्यांना धीर देत असतात आणि त्यांना पाठिंबा देत असतात. आता प्रतिमा आत्याही थोडा शांत होतात, त्यांनाही सगळी माणसं आपलीशी वाटू लागतात. तर पूर्णाजी म्हणतात, एक ना एक दिवस तुला सगळं काही आठवेल आणि तुझी ही माणसंही तुला आठवतील प्रतिमा. आता अस्मिता ही प्रतिमा आत्यांना विचारते, प्रतिमा आत्या तुला काहीच आठवत नाहीये का? आता मात्र प्रतिमा आत्या घाबरून जातात आणि त्या शांत होतात. त्या सायलीच्या मागे जाऊन उभ्या राहतात. तर आता सायली ही प्रतिमा आत्यांना शांत करत अस्मिताला म्हणते, अस्मिताताई तुम्ही कोणीही प्रतिमा आत्यांना काही प्रश्न विचारू नका, कारण आत्ता कुठे प्रतिमा आत्या सावरत आहेत आणि जर आता आपण त्यांना परत प्रश्नांचा भडीमार केला तर पुन्हा एकदा प्रतिमा आत्या कोलमडून पडतील आणि त्यांना जसजसं आठवायचं आहे तसतसं आठवू देत, त्यासाठी त्यांनाही वेळ द्यायला हवा. गेली 21 वर्ष आपण त्यांची वाट पाहिली आहे ना, मग आता थोडा वेळ जाऊ देत ना, आपण वाट पाहू. हे घर प्रतिमा आत्या लहानपणापासून ओळखतात. पूर्णाजी तर त्यांचा जीव आहे. प्रतिमा आत्यांच्या सतत पूर्णाजी समोर असतील, आपण सर्वजण समोर असू तर प्रतिमा आत्यांना एक ना एक दिवस त्यांचा भूतकाळ नक्कीच आठवणार आहे. त्यासाठी आपल्यालाच थोडा संयम बाळगावा लागेल. तर आता पूर्णाजींना सायलीचं म्हणणं पटत असतं. पूर्णाजी म्हणतात, सायली म्हणत आहे ते अगदी योग्य आहे, परंतु प्रिया मात्र घाबरून गेलेली असते. आता प्रतिमा आत्या हॉलमध्ये पाहतात तर सर्वत्र प्रतिमा आत्यांचेच फोटो लावलेले असतात. आता ते फोटो पाहून प्रतिमा आत्यांना वेगळा भास होत असतो. सतत त्या फोटोंजवळ त्या पाहू लागतात. एक एक करून प्रतिमा आत्या सर्व फोटो पाहू लागतात. त्या फोटोंमध्ये पाहिल्यानंतर प्रतिमा आत्यांना एक वेगळी जाणीव त्यांच्या निर्माण होत असते. प्रतिमा आत्यांना कुठेतरी त्यांच्या भूतकाळाची जाणीव होत असते. तर आता सायली ही प्रतिमा आत्यांना शांत करते आणि म्हणू लागते की प्रतिमा आत्या, तुम्ही तुमच्या डोक्याला ताण देऊ नका, त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल. प्रतिमा आत्या, तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी आठवतील, परंतु या एकदम आठवाव्यात अशी आमचीही अपेक्षा नाही. त्यामुळे प्रतिमा आत्या, तुम्ही अगोदर स्वतःची काळजी घ्या. आता प्रतिमा आत्यांना हळूहळू सत्यांचा उलगडा होत असतो. प्रतिमा आत्या एक एक पाऊल पुढे टाकत असतात. आता सायलीने प्रतिमा आत्यांना त्यांच्या मूळ रूपात आणून एक पाऊल तर पुढे टाकलेलं असतं. आता प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ कशाप्रकारे आठवेल, सायली अजून प्रतिमा आत्यांमध्ये कोणकोणते बदल घडवून आणणार आणि प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ कशाप्रकारे आठवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.